पुढची बातमी पुण्याहून. पुण्यामध्ये एका रिक्षाला कारनं धडक दिली. या प्रकरणावरून आता राजकारण सुरू झालंय. रिक्षा चालकाच्या मुलीनं आमदार चंद्रकांत पाटलांची भेट घेतली. ज्यावेळी चंद्रकांत पाटलांनी डीसीपींना फोन केला आणि फोनवर चंद्रकांत पाटलांनी डीसीपींना एक प्रश्न केला आणि त्यावरूनच मोठा राजकीय राडा झाला. पाहूया नेमकं काय घडलं.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही?
पुण्यातील Kothrud चे आमदार आणि मंत्री Chandrakant patil पोलीस उपायुक्तांना विचारतायत, गौतमी पाटीलला उचलायचं का? उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांना या निमित्तानं काही प्रश्न पुणेकरांना विचारायचे आहेत. चंद्रकांत दादा, Nilesh ghaywadला उचलायचंय का? दादा, पुण्यात बलात्कार, मुलांवरील अत्याचार वाढले, त्या आरोपींना उचलायचंय का? दादा, पुण्यातल्या Koyta गँगवाल्यांना कधी उचलायचं? गुन्हेगारीमुळे असुरक्षित पुणेकरांचे असे असंख्य सवाल चंद्रकांत दादा तुमच्यासाठी आहेत. पण जेव्हा बोलायला हवं तेव्हा दादा तुम्ही बोलतच नाही. काही दिवसांपूर्वी गुंड Nilesh ghaywadच्या टोळीतल्या काही जणांनी रात्री चंद्रकांत पाटलांच्या Kothrud मतदारसंघात सर्वसामान्यांवर गोळीबार केला, कोयते चालवले. पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर गुंडांनी हे बार काढले. तेव्हा चंद्रकांत दादा बोललेलं पुणेकरांनी ऐकलेलं नाही. त्यानंतर अवघ्या काहीच दिवसात हाच गुंड Nilesh ghaywad बोगस पत्त्यावर बनवलेला पासपोर्ट घेऊन देशातून पळाला. तेव्हाही चंद्रकांत दादा तुम्ही मूग गिळून गप्पच होतात. मात्र नृत्यांगना गौतमी पाटीलच्या गाडीने एका रिक्षाला धडक दिल्यावर मात्र चंद्रकांत दादांनी गौतमीला उचलायची भाषा केली.
Dcp साहेब त्यांच्याकडे. हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे. चला चला, तुम्ही म्हणाल की Gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता?
गौतमी पाटीलच्या कारनं तीस सप्टेंबरला नवले पुलाजवळ एका रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षाचालक सामाजी विठ्ठल मरगळे गंभीर जखमी झाले. रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी गौतमीला अटक करण्याची मागणी केली.
भोरपासून ते वडगाव पुलापर्यंत सगळे सगळे फुटेज पाहिजेत, सीसीटीव्ही फुटेजचे सगळे. आज पेट्रोल पंपावरती गाडी थांबली होती, पेट्रोल पंपावर त्यांनी एका साईडच आम्हाला फुटेज दिलेले आहेत. त्यांनी सगळ्या बाजूने मला फुटेज द्यावेत आणि त्यांचे सगळे कॉल डिटेल्स आमच्यापर्यंत यावेत, फक्त ही, बाकी काहीच नाही. आणि मला संशय म्हणजे आहे ती होती त्या गाडीमध्ये आणि तो Driver त्यांनी जो उभा केलाय तो तो नाहीच आहे.
एकंदरीत तपासावरनं कोणती पारदर्शकता आम्हाला मिळाली नाही. त्यांनी जो आरोपी जमा केलाय तो ना मला दाखवलाय, ना माझ्या काकांना दाखवलाय, ना माझ्या भावांना, ना आईला दाखवलाय. त्यांनी त्यांची अल्को हिट अँड रन, त्याचसोबतच अल्कोहोल ते अल्कोहोल कन्झप्शन केलेलं होतं आणि तो जो त्यांनी आरोपी तिथे जमा केलेला आहे तो आरोपी आम्हाला दाखवला नाही. तो चुकीचा असल्याची, तो खोटा आरोपी असल्याचा आमचा असा आमचा संशय. आणि त्यावेळी त्या गाडीत गौतमी मॅडम ही तिथं उपलब्ध होत्या, त्या उपस्थित होत्या असा आमचा संशय आहे.
Pune पोलिसांनी आता गौतमी पाटीलला चौकशीला उपस्थित राहण्याचं पत्र पाठवलंय. Rickshaw चालकाच्या नातेवाईकांचा अपघातावेळी गौतमी गाडीत असल्याचा आरोप आहे. मात्र पोलिसांच्या माहितीनुसार अपघातावेळी गाडीत गौतमी नव्हती. गौतमीची तक्रार घेऊन Rickshaw चालकाचं कुटुंबीय थेट चंद्रकांत पाटलांकडे पोहोचलं.
तो जो कोण ड्राईव्ह करणार होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली. बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे? गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही Gautami patil असेल तिला एक नोटीस द्या.
यावरून आता पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit पवारांनी चंद्रकांत पाटलांना काही प्रश्न विचारले. चंद्रकांत दादा, तुमच्या मतदारसंघात नामचीन गुंड भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन केल्याचं दिसलं नाही. गौतमी पाटीलच्या गाडीमुळे रिक्षाचा अपघात झाला असेल तर चौकशी झालीच पाहिजे, दोषी असेल तर त्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण अपघातग्रस्त गाडीत गौतमी नसतानाही तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं योग्य नाही. महिला, गरीब आणि सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या गुंडांना जेरबंद करण्यासाठी मंत्र्यांनी फोन केले तरच रामराज्य येईल.
संध्याकाळी मी माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन दाय मोकळून रडायला लागली. मग मी म्हटलं की कोण Dcp आहे लावा. आणि मी Dcp ला असं म्हटलं, Gautami patil असं कोणी असो तुम्ही केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलंय की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं बा तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.
Gautami patil चुकली असेल तर तिच्यावर कारवाई व्हायलाच हवी. मात्र मंत्री महोदयांच्या मतदारसंघात आणि शहरात गुन्हेगारीचा कळस झालेला असताना त्यांचं मौन पुणेकरांना असह्य करताय. चंद्रकांत पाटलांनी पुण्यातल्या गुन्हेगारीचा बीमोड करण्यासाठी अशी तत्परतेनं पावलं उचलण्याची गरज आहे आणि हेच त्यांच्या पदाला साजेसं होईल. Bureau report, Abp Majha.